Good morning sir.
Good morning, बोल ना प्रवीण.
सर, माझी आणि सुमितची इंटर्नशिप संपली आहे, तर आम्ही उद्या घरी गेलो चालेल का?
एकदा मला मेल करा, मग तुम्ही जाऊ शकता घरी.
Okay sir, thank you. Radhe Radhe मित्रांनो, तर आज आपली इंटर्नशिप संपली, तर सुम्याला म्हटलं घरी जायच्या पहिले कुठं तर फिरायला चाल रे भाऊ, एवढे दिवस इकडे राहिलो काहीतरी फिरून तर घेऊ. तर आलोय आम्ही सहस्त्रकुंडला आणि आता तुम्हाला धबधबा दाखवतो. सुम्यानं बोलवलंय मला, त्याच्याबरोबर तेलंगणाचा पण मित्र आहे आमचा डी वाय पाटीलचा. हे पा मित्रांनो सहस्त्रकुंडचा धबधबा, अरे कसला वाहतोय रे भाऊ, खतरनाक. बिना पावसाचा धबधबा पहिल्यांदाच पाहिला मी ना. अरे इथं झोपडपट्टी बी रे, आणि झोपडपट्टीपासून तर खतरनाक व्ह्यू दिसतो. थांबा तुम्हाला दाखवतो. या पा पाणी माय पाठीमाग कसला पाणी खतरनाक रे, इथून व्ह्यू भारी दिसतोय. पण ते तेलंगणाचं पोरगं भाई मनाला लय भारी आहे, आवडलं आपल्याला. पण त्याची भाषा काही आवडली नाही, कारण मला समजतच नाही त्याची भाषा, सुम्याला समजते भाऊ. हे पाय रे भाऊ रे, इथून जर गेलो ना मी बराबर माझ्या लोकेशनला पोहोचून जाईन. पाय जंगल बी खतरनाक आहे इकडं रे. यो पाय रे भाऊ, सुम्याची त्याची मस्त जमली रे भाऊ जोडी. तर आता चाललो मस्त पैकी फोटोशूटला. तो आक्या म्हणतोय टावरवर चढायचं रे भाऊ. मी म्हटलं त्या टावरवरून पडशील खाली तर दोन दात पडन रे भाऊ खाली. मी म्हटलं राधे राधे बोलो किधर भी चलो. तर चाललो आम्ही आता टावरच्या दिशेनं आणि यो टावर उतरतो आणि यो पाय रे खाली बसून फोटो काढतोय. वॉटरफॉल. अरे इथून खतरनाक दिसतो रे भाऊ आपला सहस्त्रकुंडचा धबधबा. तू म्हण ना आता तेलंगणा वरच्या ना.
ओ सजनी रे, कैसे कटे दिन रात.